14 ऑगस्ट रोजी शहागड ते भोलेश्वर बर्डी कावडदिंडीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. मागील 27 वर्षापासून निरंतर कावडदिंडी श्री क्षेत्र भोलेश्वर बर्डी देवस्थानच्या वतीने आयोजित करण्यात आला असून 28वी कावडदिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. शहागड ते भोलेश्वर बर्डी ही कावडदिंडी असून दिनांक 14 ऑगस्ट रोजी गुरुवारी शहागड येथून निघून 17 ऑगस्ट रोजी रविवारी भोलेश्वर बर्डी येथे पोहोचेल असा दिंडीचा मार्ग असून या कावड दिंडीसाठी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून या कावड दिंडीचा आनंद घ्यावा, तसेच पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यावे, असे मठाधिपती परमपूज्य शिवप्रसाद स्वामी महाराज यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आवाहन केले आहे.
समस्त प्रथमतः समस्त शिवभक्तांना माझ्याकडून जय बोले. दरवर्षीप्रमाणे आपण शहागड ते भोलेश्वर बर्डी अशी कावडदिंडी काढत असतो. सद्गुरू सच्चिदानंद शिवानंद स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने यावेळेस आपली 28वी कावडदिंडी शहागडवरून दिनांक 14 गुरुवारी निघणार आहे आणि सोमवारी जालना भुलेश्वर बर्डी येथे येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कावडदिंडीसाठी गुरुवारी शहागड येथे उपस्थित राहून गोदावरीमध्ये स्नान करून कावडदिंडीसोबत भोलेश्वर बर्डीपर्यंत येण्याची कृपा करावी. सर्वांना माझ्याकडून आव्हान आहे आणि सर्वांची कावडदिंडीमध्ये व्यवस्था केली जाईल, राहण्याची खाण्याची व्यवस्था सगळी व्यवस्था होईल. तरी सर्वांनी कावडदिंडीसाठी या सोहळ्यासाठी येऊन सोहळ्याची सर्व शोभा वाढवावी अशी सर्वांना माझ्याकडून विनंती आणि सर्वांना निमंत्रण. जय भोले.